हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. सो आज मी घेऊन आली Meeshoचा कुर्ती हॉल. मोस्ट प्रॉबेबली हे यंग गर्ल्स परत कॉलेज गर्ल्सला किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता. रेंज आहे somewhat two hundred to three hundred. Most affordable रेंजमध्ये मस्त आणि स्वस्त कुर्तीज आणलेल्या आहेत, तुम्ही नक्की ट्राय ऑन करू शकता. आणि सगळ्या कुर्तीज आहेत त्या टू फिफ्टीच्या खालीच आहे. एकच कुर्ती आहे ती थ्री हंड्रेडच्या हां थ्री हंड्रेडला आहे. So better way you can go for it. चला तर मग आपण स्टार्ट करूयात फर्स्ट कुर्तीला. हा जो मी घातलेला आहे white colour, fresh white with black embroidery. तुम्हाला कसं वाटतं हा कॉम्बिनेशन? एकदम सुंदर वाटतं की नाही? एकदम नेक असा रिच ह्याला, एकदम थ्रेड वर्क आहे हे, एकदम सुंदर. इथं स्लीवला पण डिझाईन दिलेली आहे. वॉश केल्यानंतरही कलर जाणार नाही, कारण मी हा ही कुर्ती अगोदर घातलेली आहे, अगोदर यूज केलेली आहे. एकदम कॉटन ब्लेंड आहे, खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की जाऊ शकता. बाजूला मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवते की मी फुल व्ह्यू कसा दिसतोय ह्या कुर्तीचा. एकदम सुपर्ब क्वालिटी आहे, तुम्ही नक्की वेअर करू शकता. सो तुम्हालाही नक्की हवं असेल तर सगळ्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आपण नेक्स्ट कुर्तीकडे जाऊ. नेक्स्ट कुर्ती आहे ही ऑनियन पिंक कलर. हा पण कॉटन ब्लेंड आहे, मस्त पफ स्लीव्ह दिल्या, एकदम थ्रेड वर्क आहे, कुणी म्हणणार नाही हा टू फिफ्टीचा आहे. एकदम सुंदर आणि एंडला पण अशी बॉटमला तुम्हाला सगळी अशी थ्रेड वर्कची डिझाईन दिली आहे. सो तुम्ही बाजूला स्क्रीनवर बघू शकता हे किती सुंदर वर्क आहे आणि हे सगळं थ्रेड वर्क आहे. सो टू फिफ्टीच्या अंडर ह्याला एवढा असं छान मिळणारच नाही, हे गॅरंटेड आहे. हे आपण इतकी सुंदर कुर्ती ही पण एकदम कॉटन ब्लेंड आहे. हा कपडा भरून येणार आहे धुतल्यानंतर आणि मला नाही वाटत ह्या कपड्याचा कलर जाईल. सो खूप छान क्वालिटी आहे, तुम्ही एकदम नक्की ट्राय करू शकता. बघू शकता किती छान दिसतो हा कलर, एकदम ऑनियन पिंक आहे, सुपर कलर, सिक्वेन्सवर एकदम कम्फर्टेबल आहे, कुठेही रुतणार नाही, काही नाही, एकदम भारी, बघू शकता तुम्ही. सो नेक्स्ट आहे हा बॉटल ग्रीन कलर. हा जरा तरी फंक्शनल आहे. इथे तुम्हाला गोटापट्टी स्लीव्हजला एकदम स्ट्रेट कट आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे आणि एकदम स्लीव्हजला तुम्हाला गोटापट्टी दिली आहे, तुम्ही बघू शकता. आणि सिल्वर कलर आहे एम्ब्रॉयडरीचा, एकदम सुंदर एम्ब्रॉयडरी आहे ही, फक्त चेस्टला दिली एकदम आणि बाकी सगळ्या प्लेन आहे.
एकदम सुंदर दिसतो हा पण आणि एकदम ग्लॉसी लुक आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे, तुम्ही बघू शकता सिल्कमध्ये कपडा आहे, एकदम ग्लॉसी लुक आहे, पूर्णपणे पूर्णपणे ग्लॉसी लुक आहे, एकदम भारी. टू फिफ्टीच्या अंडरच आहे हा. एक मी सांगितल्याप्रमाणे एकच टॉप जो आहे तो थ्री हंड्रेडचा आहे, बाकी सगळ्या kurtis टू हंड्रेड टू फिफ्टीच्याच अंडर आहेत. सो इतके भारी भारी कुर्ती झाल्यात ना, काय सांगायचं, म्हणजे असं वाटतं की सगळ्याच ठेवून घ्याव्यात, पण नाही, बेटर वे एकदम भारी लुक येणार आहे ह्याने. आणि तुमचे छोटे मोठे फंक्शन असेल घरात तर हे ग्लॉसी लुकवाल्या कुर्तीज घालायला ना काहीच हरकत नाही आहे. आणि आता लग्न सराई आली आहे, सो तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता ह्या सगळ्या गोष्टी, सॉरी ह्या सगळ्या कुर्तीज, ह्या सगळ्या कुर्तीज तुम्ही ट्राय करू शकता. आणि छोट्या छोट्या फंक्शनला असे ग्लॉसी लुकवाले कुर्तीज घालायला खूप भारी वाटतं, सो तुम्ही नक्कीच ट्राय करा. सो नेक्स्ट पण असातलाच आहे, हा पिंक कलर आहे, ह्यालाही एकदम सिक्वेन्सचं वर्क दिले, तुम्ही बघू शकता. हा पण सिल्वर पॅटर्नमध्येच नेक दिलेला आहे, सिल्वर कलरच्या, थ्री फोर स्लीव्ज आहे, तोही ग्लॉसी लुक देणारीच कुर्ती आहे. एकदम सॉफ्ट कपडा तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे धुतल्यावरती हा आकसण्याची भीती नाही आहे, काही नाही आहे, सिल्क आहे एकदम. आणि प्युअर सिल्क नाही म्हणता येणार, पण सिल्क आहे, एकदम भारी. आणि बाकी सगळा प्लेन आहे. सो ह्याच्या खाली तुम्ही सिल्वर कलरची लेगिन्स किंवा व्हाईट कलरची लेगिन्स घातली तरी उठून येणार आहे. आणि आता कॉलेज डेजला मुलींना हे सुरुवात होईल, डेज सुरुवात होतील, सो त्या टायमिंगला जर ट्रॅडिशनल लुक ह्या वेगवेगळे लुक्स करायचे असतील आणि जर त्या कुर्तीजचा तुम्हाला यूज करायचा असेल तर तुम्ही नक्की या कुर्तीज ट्राय करू शकता. बेटर वे ह्याच्यापेक्षा दुसरं ऑप्शन तुम्हाला भेटणारच नाही, इतके सुंदर कुर्तीज आहेत. हे बघा, एकदम एम्ब्रॉयडरी सिक्वेन्स वर्क आहे, अशी सिल्वरमध्ये, एकदम भारी. आणि फक्त नेकवर दिल्यामुळे आणि बाकीचा प्लेन असल्यामुळे ना लुक एकदम छान येतो. तुम्ही बघू शकता, मी बाजूला पण टॅग केला असेल तो व्हिडिओ मी घातलेल्याचा, खूप सुंदर आहे ही पण. नेक्स्ट कलर आहे हा लाईट ग्रीन कलर, इतका भारी पोपटी कलर आहे, फ्रेशवाला. आणि त्याला ब्लॅक कलरचं थ्रेड वर्कचं ब्लॅक कलरची डिझाईन दिली आहे एकदम नेकला. स्लीव्स पण थ्री फोर्थ आहे आणि एकदम स्लीव्सला सुद्धा अशी बॉर्डर दिली आहे. आणि इवन हा जो लास्टचे जे आपण बॉटम म्हणतो, बॉटम नाही पण कुर्तीच्या जो लास्टला असतं ते आपल्या बॉटम साईडला, तिथेही लेस दिलेली आहे. खूप सुंदर आहे. हा पण कपडा आहे जो कॉटन ब्लेंड आहे, एकदम एकदम खादी टाईप आहे, एकदम सॉफ्ट नाही आहे पण खादी टाईप आहे आणि एकदम भरून येणार आहे हा धुतल्यानंतर आणि वॉश केल्यानंतर कलर जाईल असं मला तरी वाटत नाही आहे, कारण ह्याच्या अगोदर ह्या पॅटर्नमध्ये मी कुर्ती अशामध्ये वापरलेली आहे. सो एकदम भारी आहे, एकदम मस्त आणि स्वस्त. तुम्ही कॉलेजच्या मुली नक्की ह्या गोष्टी ट्राय करू शकता. Even office working girls, office working womens तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला नवीन नवीन गोष्टी घालायला आवडत असतील, त्याच त्याच गोष्टींना तुम्ही कंटाळलेला असाल तर नक्की तुम्ही ट्राय करा ह्या सगळ्या कुर्तीज, एकदम भारी अफोर्डेबलमध्ये आणि रोज नवीन नवीन घालून जायचं, रोज शायनिंग मारायची. कसं वाटतं तुम्हाला? नेक्स्ट आहे ही पर्पल कलर, ज्याचा मी खूप उल्लेख केला असावा किंवा असेल की थ्री हंड्रेडवाली कुर्ती, थ्री हंड्रेडवाली कुर्ती, तर हीच ती कुर्ती एकदम भारी, एकदम भारी म्हणजे भारीच भारी. काय सांगायचं आहे, स्तुती करल तेवढी कमी ह्या कुर्तीची. एकदम सॉफ्ट कपडा आहे, कॉटनच आहे आणि नेकला वी नेक दिलेला आहे, पूर्ण सिक्वेन्समध्ये वर्क आहे, तुम्ही बघू शकता एकदम. आणि हे थ्रेड वर्क आहे एकदम पूर्ण कुर्तीजमध्ये. व्हाईट कलरचे फ्लावर्स दिले, इवन स्लीव्स ज्या आहेत त्या थ्री फोर्थ आहेत आणि थ्री फोर्थ स्लीव्सला बघू शकता अशी लेस दिली आहे आणि लेस खाली बॉटम म्हणजे स्लीव्सच्या बॉटम्सला सुद्धा फ्लावर्स दिलेत. इतकं सुंदर लुक येतो ना ह्याने, म्हणजे मी ह्या कुर्तीच्या प्रेमातच पडले. काय सांगायचं, इतकी भारी कुर्ती आहे. आमच्या घरात पण ह्या सगळ्या कुर्त्यांमध्ये ही कुर्ती सगळ्यांना आवडली आणि हीच ती कुर्ती आहे जी थ्री हंड्रेडला एकच आहे, बाकी सगळ्या टू फिफ्टीच्या अंडर आहे, पण ही मस्ट बाय आहे. मस्ट म्हणजे मस्ट बाय. इतकी भारी कुर्ती आहे, काय सांगायचं आहे. म्हणजे मी जेवढी म्हणजे मी जेवढी स्तुती करेल ना तेवढे ह्याच्यासाठी कमी आहे या कुर्तीला. म्हणजे ह्याची स्तुती न क म्हणजे किती केली तरी कमीच आहे. एकदम भारीवाला बघू शकता तुम्ही. आणि एकदम गोऱ्या मुलींना एकदम उठून येणारा कलर आहे, नेव्ही ब्ल्यू कलर. याच्यामध्ये कलर्स ऑप्शन पण आहे, तुम्ही ट्राय करू शकता meeshoवरती. सगळ्या लिंक्स ज्या आहेत सगळ्या कुर्तीच्या त्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये मी देते आहे, तुम्ही नक्की तिथून जाऊन बाय करा. तिथं खाली तुम्हाला कलर्स ऑप्शन दिसतील आणि कलर ऑप्शन असतील तुम्ही नक्की त्यामध्ये ट्राय टॅग करेल. सो बघू शकता तुम्ही नक्की कुर्ती ऑफिसला तर एकदम रिच लुक देईल ना ह्याला. आणि ह्याच्यावरील प्लाझो व्हाईट कलरचा, आहा, आउट ऑफ the box दिसणार आहे ह्या कुर्तीसोबत.
आणि डिझायनर प्लाझो पाहिजे, म्हणजे नेटवालं सिक्वेन्सवालं खाली असतं ना बॉटमला, तसं वालं एकदम भारी दिसणार. त्यानंतर मी घेऊन आली हा पर्पल कलरची कुर्ती, एकदम भारी, सगळं प्लेन आहे, एकदम ग्लॉसी रिच लुक आहे, कम्फर्टेबल आहे, कुठेही टोचणार नाही कुर्ती. काही जणांना असतं ना इथं टोचते तिथं टोचते, म्हणजे अजिबात नाही, अजिबात टोचणार नाही कुर्ती. म्हणजे ह्या सगळ्या कुर्तीज हा सॉरी ह्या सगळ्या कुर्तीज तुम्हाला अजिबात आतमध्ये टोचणार नाही, एकदम कम्फर्टेबल सॉफ्ट मटेरियल आहे. हे पण एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, ग्लॉसी आणि फिरता कलर आहे, म्हणजे पर्पल पण नाही आहे, ह्याच्यामध्ये थोडासा पिंक दिसतो, ह्याच्यावर थोडासा नेव्ही ब्ल्यू दिसतो. आणि हाता हात जे स्लीव्ज जे आहेत ते थ्री फोर स्लीव्ज आहे. हाताला एकदम शेवटी तुम्हाला अशी समोसा सिल्वर कलरची लेस दिलेली आहे आणि हे पूर्ण थ्रेडवर्क आहे. हा नेक जो आहे हा पूर्ण थ्रेडवर्क आहे. बस सिम्पल सोबर आणि एकदम एलिगंट दिसणारा टॉप. म्हणजे याच्यात काय सांगायचं, सगळ्याच कुर्तीच्या प्रेमात आहे आता मी, पण त्यातल्या त्यात तो ब्ल्यू जास्त होता. तो हा आहे एकदम भारीवाला रिच लुक देणारी ग्लॉसी मटेरियलमध्ये पर्पल कलर. त्यानंतर सेममध्ये सिल हां आता ही व्हाईट कलरची कुर्ती आहे, थ्रेड वर्क आहे, नेक पॅटर्न दिला एकदम ह्याला आणि थ्री फोर स्लीव्ज आहे. परत स्लीव्जला एंडला थ्रेड वर्क दिलेला आहे, ग्लॉसी लुक आहे, एकदम भारीवाला आहे. म्हणजे हे सगळे तुम्हाला कलर्स ऑप्शन म्हणून तुम्ही एकदम भारीमध्ये सिलेक्ट करू शकता. आणि त्यासाठी मी एक ग्लॉसीचा चार पाच आणले, एकदम एकदम सॉफ्ट मटेरियल आहे हा आणि एकदम अजिबात ट्रान्सपरंट नाही आहे, तुम्ही नक्की जाऊ शकता. भारी, एकदमच भारी. म्हणजे बोलून बोलून मी थकली, पण स्तुती करायला मन भरत नाही, एवढं भारी आलंय. आणि नेक्स्ट आहे हा ही कॉटन प्रिंट आहे, पूर्ण कॉटन आहे, एकदम भारीवाला navy blue navy blue blue colour white mix, पूर्ण सिम्पल आहे, एकदम एकदम कॉलेजसाठी डेली यूजसाठी तुम्ही घरी यूज करू शकता. ह्याला असा नेक दिलेला आहे आणि स्लीव्ज ज्या आहेत ह्या थ्री फोर्थ आहेत आणि स्लीव्जला बाजूला कट दिलेले आहेत. सो एकदम भारीवाला कुर्ता आहे हा पण, हा पण कॉटन ब्लेंड आहे, धुतल्यावर अक्स अकसणार आहे, म्हणजे भरून येणार आहे हा कुर्ता. आणि मी ह्या पॅटर्नमध्ये पण आधी कुर्ती वापरल्या आहेत, सो हेही खूपच छान आहेत, अजिबात ह्याला नंतर खराब म्हणजे खूप दिवस तुम्ही वापरू शकता हा पण. म्हणजे म्हणतात ना दोनशे रुपयात कॉटन कुठे नाही, असं काही नसतं, येतं पण फक्त आपल्याला शोधून घ्यावं लागतं आणि त्यातलीच ही एक आहे. सो तुम्ही नक्की हाही टॉप डेली यूजसाठी, कॉलेज वेअरसाठी ट्राय करू शकता.
सो हे एक पार्सल जे होतं ते लेट पोचलं होतं. सो हाही एक टॉप आहे जो की ऑर्गेन्झा मटेरियल आहे आणि नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. ह्याची क्वालिटी सुपर्ब आलेली आहे.
अंडर टू फिफ्टीच्या अंडर तुम्हाला कुठलीही असे पॅटर्न मिळणार नाही जे की meeshoवर आहे. सो सगळ्या लिंक ज्या आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेल्या आहेत. सो तुम्हाला सगळ्या कुर्तींमध्ये कुठली कुर्ती आवडली ते नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये नक्की मला सांगा की कुठली कुर्ती आवडली आणि नेक्स्ट meeshoचा हॉल कुठला हवा आहे, जेणेकरून मी प्रिपेअर करून तोच हॉल. आणि अजून एक सेट कुर्तीचे येणार आहे खूप सारे असेच ह्याच रेंजमध्ये जे की मी मागवल्या. सो बेटर वे आपण बघूयात त्याचा नेक्स्ट पार्ट पण. So stay tune, bye.